लखन वाघमारे माझे मिस्टर होते. मग त्यांचा हात दुखायला म्हणून मी दवाखान्यामध्ये घेऊन गेले होते. मग गेल्यानंतर तिथं सिस्टर होते, सिस्टरनं तपासले. मग तपासल्यानंतर बी पी वगैरे बघितले, सगळं नॉर्मल आहे म्हणून तिने सांगितले. मग सांगितल्यानंतर चला तिथं बेडवर तुम्हाला इंजेक्शन देते म्हणजे मग इंज तिने इंजेक्शन दिले.
हम्म.
मग त्याने इंजेक्शन दिला दिला थोडंसं थांबले, थांबल्या थांबल्या त्याने लगेच शांतच खालीच मान घातली. घातल्यावर मग ते ऑक्सिजन वगैरे सगळं लावत होते, पण ते काय त्यात कायच असं म्हणजे हे झालं नाही ऑक्सिजनमध्ये.
त्यात काय नव्हतं ते ऑक्सिजनचं.
तुमची काय अपेक्षा आहे आता? तुम्हाला काय
तर मला वाटतं त्यांना ऑक्सिजन वगैरे काय भेटलं नाही.
आम्हाला काय हो का न्याय मिळू द्या, आमचं लेकरू चांगले गेले बघा, आम्हाला न्याय मिळू द्या.
आम्हाला काय आमच्या मिस्टरांना न्याय मिळू दे तेवढीच माझी अपेक्षा.
किती लेकर आहेत?
असं नको
मला तीन
तीन आहेत.
व्हायला बघा.
मुले आहेत, दोन मुलं आणि एक मुलगी आहे.
आम्हाला झालं ते झालं, दुसऱ्यांना बी नको असं व्हायला हो.
पण मला न्याय मिळायला पाहिजे बघा, मला तीन मुले आहेत.
चांगला जवळ दवाखाना आहे म्हणून लोक जायचं नाही, लोक असं जीव घ्यायचं म्हणून हे काय फायद्याचं? आता आमचं तर गेलंच गेलंय, पण याला आमच्यासाठी बी आम्हाला न्याय मिळायला पाहिजे बघा.
मग पोलिसात पोलिसात तक्रार पोलिसात तक्रार दिल तो काय?
गेल्या एक महिन्यापूर्वी कादरी हॉस्पिटलच्या हलगर्जीपणामुळे या ठिकाणी लखन वाघमारे पस्तीस वर्षाचा युवक याची या ठिकाणी त्यांच्या हलगर्जीपणामुळे त्याचे त्याचा मृत्यू झालेला आहे.
झाला.
खऱ्या अर्थाने जर बघितलं, हे जे मोठमोठे हॉस्पिटलवाले आहेत, हे जे मोठमोठे हे जे हॉस्पिटल चालवतात, खरोखर ह्यांनी म्हणजे नेमका एक व्यवसाय मांडलेला आहे. लोकांच्या जीवाशी खेळण्याचं या ठिकाणी काम चालू आहे. लखन वाघमारेला या ठिकाणी त्याला पॅरलेसचा त्रास होता, ते हॉस्पिटलला माहिती असताना जवळपास त्यांच्या मी हॉस्पिटलला गेलो, चौकशी केली, त्या ठिकाणी त्यांनी सांगतात ते मग आमचं घरगुती आमचं रिलेटिव्ह आमचं पेशंट म्हणजे घरगुती पेशंट आहे, वारंवार ते येतंय जातंय इकडं, आमच्याकडे उपचार घेत आहे. मला असा प्रश्न पडतोय, जर तो पेशंट तुमचा नेहमीचा आहे तर तुम्हाला माहिती आहे त्या पेशंटला नेमकं काय झालेलं होतं, तर तुम्हाला त्या ठिकाणी पेन किलर द्यायचा म्हणजे नेमकं तुम्ही चौकशी का केली नाही?
हा,
चौकशी करणं गरजेचं होतं की आता कुठल्याही हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतरनं प्रथमतः विचारलं जात आहे की तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे, बीपीचा त्रास आहे, शुगरचा त्रास आहे का कुठली कुठला ट्रीटमेंट चालू आहे, असं न विचारता त्या लखन वाघमारेला डायरेक्ट त्या ठिकाणी पेन किलरचं इंजेक्शन दिलं आणि त्याच्यामुळे त्याचा मृत्यू झाला.
इंजेक्शन दिले. हा, दिले.
आता ही मावशी सांगते त्या ठिकाणी तो हॉस्पिटलमध्ये डॉक्टर नव्हता, नर्सने तिला इंजेक्शन दिलं.
हा, दिले. नव्हतं. हं.
हे जवळपास हे असं प्रकार आज Solapur जिल्ह्यामध्ये बऱ्या बऱ्याच ठिकाणी चालू आहे. म्हणजे ह्याला पाठीशी घालतंय कोण? आज राजकारणीच्या पाठबळ असल्यामुळं या ठिकाणी ते लोक उघड उघड हे व्यवसाय करतात का, किंवा ह्यांच्या मागं कोण म्हणजे नेमकं एवढं सगळं काय होत असताना त्या कादरे हॉस्पिटलमध्ये अजून एक दोन प्रकार पहिला ह्याच्या अगोदर घडलेले, त्याचं सुद्धा त्या ठिकाणी ते प्रकरण दाबण्यात आलं. आज माननीय पोलीस आयुक्त साहेब यांना जवळपास एक महिन्यापूर्वी यांनी तक्रार तक्रारी अर्ज दिलता की लखन वाघमारेची ही नेमका मृत्यू झालेले कारणीभूत हॉस्पिटल आहे, हॉस्पिटलवर कारवाई करा. कुठल्याही पद्धतीचं त्याचं उत्तर आलं नाही. तर ह्या माध्यमातनं संघटनेच्या वतीनं येणाऱ्या आम्ही काळात या ठिकाणी लखन वाघमारेच्या परिवाराला सोबत घेऊन आम्ही पोलीस आयुक्त कार्यालयासमोर या ठिकाणी न्याय मागण्यासाठी बसणार आहे. आज त्याला तीन मुलं आहेत, आई आहे, वडील आहे. नेमकं ह्यांनी कुणाच्या तोंडाला बघून जगायचं? घरता घरी करता करता तो होता, याचा घराचा उदरनिर्वाह कोण करणार? याचा पूर्णपूर्ण जबाबदार ते कादरे हॉस्पिटल असून तशा हॉस्पिटलवर लवकरात लवकर कारवाई होऊन ते हॉस्पिटल सील होणं गरजेचं आहे, जेणेकरून अजून परत पुन्हा दुसरा कोण लखन वाघमारे गेला ना, मृत्यू झाला नाही पाहिजे. अशा उद्देशानं या ठिकाणी आज आम्ही त्यांच्या कुटुंबाला भेटलोय आणि येणाऱ्या एक चार पाच दिवसात माननीय पोलीस आयुक्त कार्यालयासमोर आम्ही या ठिकाणी आंदोलनाला बसणार आहे. जोपर्यंत लखन वाघमारे परिवार.